नमस्कार कविता ताई, रामकृष्ण हरी. झालं का चहा पाणी ताई? चहा पाणी झाला का ताई? शुभ सकाळ. एक नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. <clears throat> Ramakrishna Hari. चहा झाला का ताई? नाश्ता चहा. माझ्या चालल्यात भाकरी. रविवारच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. बोला सर्वांनी.
वहिनी, काय स्वयंपाक करत आहे का? हो, भाकरी बनवते, अजून कालवण बनवायचंय. कालवण काय करावं, डोकं चालत नाही लवकर. म्हटलं आता चहा झालाय, पटकन भाकरी करून घ्यावा, नंतर काहीतरी भाजी करावं लागल. तब्येत कशी आहे ताई? रात्री घरून लाईव्ह होती बरं का आपल्या. तुम्ही होत्या ना रात्री लाईव्हला कविता ताई? थोडंसं नाही का घरी चालले काम वावर, इथे चारा संपत आलाय, कांदे लावायला आलेत, चालले घरी वावर बिवर नीट करायचं काम. वातावरण लय खराब झाले. यह कहा का सीन है? मुकेश कुमार, वहिनी मस्त कांदा बटाटा बनवा. <laughs> असंच काहीतरी करावं लागेल ताई. कालवणाचं दोन्ही टाइम लय. मुकेश कुमार सीन आहे मेंढी पालन. तरी तेच बनावं लागणार आहे बटाटा. काही नसल्यावर मग बटाटाच असतोय ताई. रात्री लाईव्हला होत्या कविता ताई तुम्ही? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. हो, मी होते. आता मी लग्नाला चाललोय कळवला बसमध्ये, तेव्हा तुमची लाईव्ह बघितली. हो का? चालते चालते, सावकाश. मग रात्री घरून लाईव्ह होती आपल्या. घरी चालले, कांद्याचं वावर तयार करायचं काम, कांदे लावायचेत. लय सकाळी सकाळी चालल्या ताई आवरून. माझं अजून लय बाकी काम आवरायचं. दिवसभर दमात बाकरां पाठी माग उठायचं. थंडी नाही आज एवढी. ताई म्हणत आहेत हो. चालतंय चालतंय, सावकाश जा, सावकाश या. बोला सीसीवरची मंडळी 8 जण आहेत. फ्लावर आहे कविता ताई बकरांना खायला. आजच्या दिवस आहे, मग उद्या उचलावं लागून वाडा. चाऱ्याचा प्रॉब्लेम झालाय घरी, कांद्याची लागवडही पण आली नाही का, सगळंच बघायचंय. काही भेटला चारा तर मग जाईन लागवड होऊन. अहो, कळवण खूप लांब आहे ना, वणी जवळ. अरे बापरे, वणी म्हणजे सप्तशृंगी माता ना कविता ताई? आज आम्ही 4लाच उठलो होतो. हो का? सप्तशृंगी माताच आहे ना वणीला ताई. मी गेले होते सहलीला.
आठवीला का नववीला असताना सहल गेली होती आमची, तर तेव्हा सप्तशृंगीला गेलतो आम्ही वणीला. वणीला सप्तशृंगी माताच आहे ना कविता ताई? तर बरोबर गाडी म्हणजे बसने गेलो होतो एका सहलीसाठी, आपलं सगळ्या मुली मुलीच गेलतो आम्ही. तर भरपूर लांबी, 4ला म्हटल्यावर लय लवकर आवरलं. मग मंत्री धर भाकर धर. आणि आता वर गाड्या बिड्या जात्यात. आम्ही तिथं आमची जी गाडी नेली होती ती खाली ठेवली आणि नंतर वरती बसने गेलो होतो. एसट्या चालू होत्या तेव्हा. मग आता कसलं जाणं, आता हेच आपलं रोजचंच काम. अरे वा राणीताई नमस्कार. हो नमस्कार, रामकृष्ण हरी. राणीताई बघितलं का राती आपलं घर? शुभ सकाळ राणीताई. म्हात्रेच्या घरी एकदा दोन मित्र भेटायला आले. त्या म्हात्रेने बंदूक काढून हवेत दोनदा गोळीबार केला. मित्र, काही चुकलं का म्हात्रे आमचं? म्हात्रे, नाही रे मित्रा, चौकातल्या हॉटेलमध्ये दोन चहा सांगितलेत. म्हात्रे, नादच खळा. <laughs> राणीताई काय चाललंय, कशी आहे तब्येत? बाजीराव भाऊ रामकृष्ण हरी. चालल्यात भाकरी बनवायचं काम, अजून भाजी करायची आहे. सर्वांचं स्वागत आहे बरं का. राणीताई, कविताताई, बाजीराव दादा. झाल्या का सर्वांचा चहा नाश्ता? आज काय आमच्या राणीताईला सुट्टी आहे. आज निवांत काम होणार थोडंसं. दादाचं चाललंय भाकर खायचं काम. ताई रात्री लावल्या होत्या ना तुम्ही राणीताई, बाजीराव दादा पण होते. आणि लाईक डन, धन्यवाद तनुताई. रामकृष्ण हरी.
चहा नाश्ता झाला का तनुताई? Good morning, good morning. चहा का? चहा तर माझ्या लय आवडीचा आहे तनुताई. घेतलाय आता. चालल्यात भाकरी, अजून भाजी बनवायची आहे. तुमचं झाला का चहा नाश्ता ताई? मला दुधाचा चहा आवडतोय तनुताई जास्त, कोरा नाही मला जमत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. शुभ सकाळ. जय बाळूमामा. चालल्यात चुलीवरती भाकरी. चहा नाश्ता नाही ताई. चहा झाला, नाश्ता नाही ताई. हो का? आमचा चहा झाला, आमच्याकडे नसतोय नाश्ता, डायरेक्ट स्वयंपाक. भाकरी करते आणि काय ते. जय बाळूमामा ताई, जय बाळूमामा. रात्री केली ती घेवड्याच्या शेंगाची भाजी. आता काहीतरी करावं लागेल. कालवणाचं बी लय टेन्शन असतं डोक्याला दोन्ही टाईम काय करावा. शेजारच्या सोसायटीत हळद आहे, वाट बघून शेवटी कुकर लावला. पहिल्यासारखं शेजार धर्म काय राहिला नाही. <laughs> हा का? बोलावलंच नाही का? भाकरी खातोय डॉगी. हो तनुताई, भाकरीच खातोय तो. याचं नाव मोंटी आहे. एक मंत्री आहे आणि एक पिलू आहे तनुताई. त्याला टाकली भाकर, खातोय तिथं बसलाय. लय हुशार आहेत आपले कुत्रे तनुताई. असं काही नाही बाजीराव भाऊ, मस्त लोक जेवायला बोलावतात आता. जीव घालणारे भरपूर झालेत आणि खाणारे कमी झालेत तनुताई, बरोबर का नाही? भरपूर लोक आहेत अन्नदान करणारे, पण खाणारे लोक नाही आहेत आता सध्या. अन्नदान करणारे भरपूर आहेत, खाणारे कमी आहेत. तनुताई म्हणतायत BM दादा नमस्कार.